हॅलो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग थोडा विशेष आहे. आज आमच्या आहोंचा वाढदिवस आहे आणि सोशल मीडियावर तुम्ही खूप शुभेच्छा देताय. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला सगळ्यांना thank you. असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. आणि आज दिवसभरात आम्ही काय काय करतो तर तुम्हाला दाखवतो या व्लॉगद्वारे.
तर तुमच्या शुभेच्छांसाठी सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. Thank you so much.
तर चांगल्या दिवसाची सुरुवात देवाच्या दर्शनानं घेतलंच पाहिजे. तर आम्ही गेलो श्री गजानन महाराजांच्या मंदिरात, जे आहे आमच्या घराच्या जवळच, आणि आशीर्वाद वगैरे घेऊन आम्ही कामाला लागलो, कारण वर्किंग डे असल्यामुळं दुसरा काही प्लॅन नव्हता. असं म्हणतात नवऱ्याला खुश करण्याचा मार्ग म्हणजे त्याला चांगलं चांगलं खाऊ घालायचं. तर माझा नेहमीच प्रयत्न असतो की त्यांना काहीतरी स्पेशल करून खाऊ घालावं, काहीतरी नवीन डिश ट्राय करावं, आणि नेहमीच माझा असं प्लॅन असतं. पण आज दिवस खास आहे त्याच्यामुळं मी ढोकळा आणि मस्तपैकी कांदे पोहे नाश्त्यासाठी बेत केला होता. प्रत्येकांची आवड निवड वेगवेगळी असते, पण माझ्या नवऱ्याचं एक खासियत मी म्हणू शकते की त्यांचं असं काहीच नसतं की मला हे नाही आवडत ते नाही आवडत. त्यांना जे मिळेल ते ते आवडीनं खातात. सो मला बनवण्यामध्ये पण एवढं विचार करावा लागत नाही. मला जे वाटतं मी ते बनवते आणि ते त्यांना आवडतंच. सो मस्तपैकी नाश्ता बनवला, सर्व केला आणि छान डेकोरेशन वगैरे केलं थोडं बड्डे फिलिंग येण्यासाठी, आणि दोघांनी मिळून नाश्ता केला. आणि आमच्या रूममध्ये मी एक कॉर्नर बनवलं जिथं आमचे फोटोज आहेत आणि त्याला लाईटिंग केलं आहे मी. तर तिथेच मी टेबल सेटअप केला आणि छान डेकोरेशन करून त्यांना बोलवलं मी नाश्ता करण्यासाठी. ढोकळा पोहे आणि मी गोडमध्ये बनवली होती शेवयाची खीर, तर मी त्यांना खाऊ घालते इथं. आणि माझा ट्रायपोडचा सेटअप थोडा चुकला होता, त्याच्यामुळं माझा व्हिडिओवरचा कट झाला आहे. सो त्याच्यानंतर आम्ही दोघांनी मिळून नाश्ता केला. आणि रात्रीच्या डिनरमध्ये मी पालक पनीरची भाजी बनवली होती, जी माझ्या घरी खूप आवडते. चला तर मग बघूया आपण पालक पनीरची रेसिपी काय असणार आहे. तर स्वच्छ पालक चिरून धुवून घेतला आणि पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचे आणि मिरची, हिरवी मिरची ॲड करायची. त्याच्यानंतर पालकला अशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करून तुम्ही हे जे पालक आहे ते थंड पाण्यामध्ये टाका, बर्फाच्या पाण्यामध्ये टाकलं तरी चालेल, कारण जर आपल्याला त्याचा कलर तसाच पाहिजे असेल तर आपल्याला ही स्टेप करावी लागणार आहे. त्यानंतर आपल्याला पेस्ट बनवायची, कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूणची मी थोडं परतून घेतलं आहे आणि त्याची पेस्ट करून घेतली आहे आणि पालकाचीसुद्धा मी पेस्ट करून घेतली आहे.
तर मी इथं थोडं तेल आणि बटर घेतलं आहे. तुम्ही बटर शक्यतो ॲड करा, त्याच्यामुळंच भाजीला टेस्ट येते. तुम्ही बघा रेस्टॉरंटमध्ये सुद्धा भाज्या तिथल्या का टेस्टी लागतात, कारण ते खूप बटरचा यूज करतात. पूर्ण नाही पण थोडंफार बटर यूज करा. त्याच्यानंतर खडे मसाले टाकायचेत आणि आधी कांदा टोमॅटोची प्युरी टाकायची, थोडंसं परतून घ्यायचं, त्याच्यानंतर पालकची प्युरी टाकायची आणि थोडं त्याला शिजू द्यायचं खूप वेळ. त्याच्यानंतर आपण कुठलाही कलर किंवा आपण दुसरे मसाले ॲड नाही करणार आहे, फक्त पालक पनीरचा मसाला ॲड करायचा आहे. आणि आपण पालकमध्ये हिरवी मिरची टाकल्यामुळं त्याला तिखटपणा ऑलरेडी आलेला असतो, त्याच्यामुळे दुसरा गरम मसाला वगैरे ॲड करायची गरज नाही आहे. त्यानंतर पनीर टाकलं आणि आता थोडं कमी मीठ टाका, कारण कारण पालेभाज्यांना आपण जास्त मीठ टाकत नाही आणि आपण बटर टाकल्यामुळं त्याच्यामध्ये बटर हे ऑलरेडी सॉल्टेड असतं, तर थोडंफारच मीठ लागेल. कसुरी मेथी टाकली आणि त्याच्यानंतर मी देते इथं तडका, फक्त लसूण, मिरची आणि लाल तिखटचा तडका द्यायचा आहे, जेणेकरून छान टेस्ट येते. आणि त्यानंतर संध्याकाळच्या जेवणासाठी गोड काय बनवायचं म्हणून शेंगापोळी करायला घेतली. माझ्याकडं ऑलरेडी लाडू होते, शेंगा लाडू, तर त्यालाच मी फोडून एक दोन शेंगापोळी करून घेतलं, कारण यांना शेंगापोळी खूप आवडते. स्वीट आणि सिम्पल असं सेलिब्रेशन केलं, कारण दुसऱ्या दिवशी होती महाशिवरात्री आणि आमच्या आहोंना केक नाही आवडत आणि मी एकटी किती मन खाणार म्हणून आम्ही छोटी पेस्ट्री आणून सेलिब्रेट केलं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aho. Sweet dish खावा.
तर आत्ता इन्स्टंट आत्ताच्या आत्ता पुरणपोळी बनवलेली आहे, शेंगापोळी बनवलेली आहे. मला शेंगापोळी आवडते आणि गोड पण काहीतरी होईल म्हणून. छान झाली शेंगापोळी.
Okay, thank you. चा खास मेन्यू पालक पनीर, जी माझी स्पेशालिटी आहे, कारण माझ्या दोन्ही घरी आवडतं, सासरी पण माहेरी पण. सो सांगा कशी झाली आहे.
वास खूप मस्त येतोय.
एक नंबर.
खरं का? केवगे.
बेस्ट, खरंच एक नंबर झालेला आहे. पूर्ण रेसिपी तर ब्लॉगमध्ये आहेच, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तरी पण नाही जमली तर आमच्या घरी या, आपण बेत करू आणि मस्तपैकी जेवण करूया. एक नंबर बनवते माझी बायको, एक नंबर.
तर असा आमचा दिवस गेलेला आहे. मस्तपैकी कॅन्डल लाईट डिनर केलं आणि दिवसाचा शेवट केला. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि ही पालक पनीरची रेसिपी नक्की ट्राय करून मला सांगा कशी बनली आहे. आणि चलो तर मग बाय, thank you.